आर्थिक व्यवहारातून झालेल्या ओळखीचा फायदा घेत पेढ्यातून गुंगीचे औषध देऊन शारीरिक संबंधांचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 60 लाख रुपये उकळून सलग 2.25 वर्ष अत्याचार करणाऱ्या मुख्याध्यापकाविरोधात 41 वर्षीय महिलेने दिलेल्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल होताच पश्चिम देवपूर पोलिसांनी मुख्याध्यापक सुकलाल रामभाऊ बोरसे वय वर्ष 53 याला अटक केली. घडलेल्या घटनेमुळे धुळ्यात खळबळ उडाली असून या प्रकरणाचा अधिक तपास पश्चिम देवपूर पोलीस करत आहेत.
पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, नेमणूक पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 375/2025 BNS कलम 64, 75, 123, 308(2), 351(2)(3) प्रमाणे दिनांक 14/11/2025 रोजी दाखल आहे. यातील पीडित शिक्षिकेस तिचे मुख्याध्यापक आरोपी नामे सुखलाल रामभाऊ बोरसे यांनी पेढ्यामध्ये गुंगीचे औषध देऊन तिचा त्या ठिकाणी अश्लील व्हिडिओ तयार केला, तिच्याशी शारीरिक संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित केले आणि तिचा तो अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची तिला धमकी देऊन तिच्यावर वारंवार शारीरिक संबंध केले आणि तिच्याकडून खंडणी स्वरूपात जवळजवळ 59,99,400 रुपये त्या ठिकाणी उकळले. तसेच तिच्याकडून 5 ते 6 कोरे त्या ठिकाणी चेक हस्तगत केलेले आहेत. यावरून त्या ठिकाणी पीडित शिक्षक महिलेच्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गुन्हा रजिस्टरी दाखल करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयात सदर आरोपीस हजर केले असता त्यास 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड त्या ठिकाणी मिळालेली आहे. पुढील अधिक त्या ठिकाणी आम्ही तपास करत आहोत आणि माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. हा प्रकार 17/8/2023 पासून आजपर्यंत हा त्या ठिकाणी प्रकार चाललेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणखेडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील आहे.
सध्या रत्नागिरी जिल्ह्यात थंडीचा कडाका लक्षणीय वाढला असून वातावरणात दाट धुके पसरले आहेत. थंडीतल्या धुक्याचे डोळ्यांचे पारणे फेडणारे दृश्य सध्या कोकणात पाहायला मिळत आहे. करबुडे खाटी पट्ट्यात आणि रत्नागिरी जवळच्या उक्षी खाली पट्ट्यात दाट धुक्याची चादर पसरल्याने संपूर्ण परिसरात धुक्याने हरवून गेला आहे. दाट धुक्यांमुळे कोकणातील नागमोडी वळणे हरवून गेली आहेत आणि संपूर्ण कोकण स्वर्गवत वाटावा असं धुक्यांनी हरवून जाणाऱ्या निसर्गाचं हे विलक्षण सौंदर्य खरोखरच मनमोहक आहे. वाशिम नगर परिषद निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्यास अवघे 2 दिवस उरले असताना भारतीय जनता पक्षाने महाविकास आघाडीला मोठा धक्का देत शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या तब्बल 15 ते 20 माजी नगरसेवक, 15 ते 20 माजी नगरसेवक आणि माजी नगराध्यक्षांचा पक्षप्रवेश करून घेतला आहे. या अचानक घडलेल्या राजकीय हालचालींमुळे शहरातील निवडणूक समीकरणच बदलले असून भारतीय जनता पार्टीचे पारडे अधिकच मजबूत झाल्याची चर्चा वाशिमच्या राजकीय वर्तुळात होत आहे.
या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे.
काय सांगाल?
आज आमदार शांभू खुडे, राजू पाटील राजे व आमचे जिल्ह्याचे प्रमुख पुरुषोत्तमजी चितलांगे यांच्या सगळ्यांच्या नियोजनाने आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मोठा पक्षप्रवेश हा काँग्रेस, उबाठा व राष्ट्रवादी शरद पवार गट या तिन्ही पक्षाच्या अनेक नेत्यांचा झाला आहे, ज्यांचा राजकीय प्रवास हा मागील 30 वर्षापर्यंतचा आहे. काही त्याच्यातले नगरसेवक आहेत, काही खरेदी विक्रीतले प्रतिनिधी आहेत, काही APMC मधले प्रतिनिधी आहेत.
हे जे आपण पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे, कुठेतरी दुसऱ्या पक्षाकडून इच्छुक उमेदवार होते नगरसेवक पदासाठी, मात्र त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश झाल्याने भाजपमधील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची कुठेतरी नाराजी वाढल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं.
भाजप आणि महायुती हा एक मोठा परिवार आहे. जेव्हा तिकीट वाटपचा विषय येतो तेव्हा सगळ्या जणांच्या इच्छेने होत नसते, परंतु ज्या लोकांनी प्रवेश केले आहेत, ज्या लोकांच्या आमच्या प्रवेशापूर्वी भेटी झाल्या, त्यांनी सांगितलं आहे की आम्ही तिकीटसाठी किंवा पक्षाचा कुठला तरी आम्हाला लाभ मिळावा, भारतीय जनता पार्टीकडून कुठला तरी लाभ मिळावा यासाठी आम्ही पक्षप्रवेश नाही करत आहे. आमदार साहेबांचा आणि त्यांचा सखोल चर्चा याच्यावर झाला आहे. त्यामुळे आजचा जो पक्षप्रवेश होता हा निवडणुकी संबंधित किंवा तिकीटचं आश्वासन म्हणून आजचा प्रवेश मुळीच नव्हता. पक्षामध्ये काही लोकांचे प्रवेश झाले आहेत, काही लोक निवडणुकीमध्ये एकामेकासमोर उभे होते, त्यामुळे नाराजी चालू असते. परंतु भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं विशेष कौशल्य आहे की दोन मोठे विरोधक, दोन आजी माजी आमदार यांनाही एकत्र आणण्याचं कौशल्य देवेंद्रजी जवळ आहे आणि त्याच्याच नेतृत्वामध्ये आजचा प्रवेश झाला.
हो, वाशिम जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये कुठली जागा कोणत्या पक्षासाठी सुटली? भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी. कारण 4 नगर परिषदा आणि एक नगरपंचायत आहे.
आज रिसोडमध्ये महायुतीच्या उमेदवारांनी फॉर्म भरला आहे. तिथे भारतीय जनता पार्टीचे नेते अनंतराव देशमुख व आमदार भावनाताई गवळी यांच्या दोघांच्या उपस्थितीमध्ये आम्ही फॉर्म भरलेला आहे. सध्याही जरी इलेक्शनला 2 दिवस राहिले आहेत, परंतु युतीची चर्चा चालू आहे आणि सगळ्याच नगरपालिका नगरपंचायतीमध्ये, वाशिम जिल्हा असेल, इतर जिल्हे असतील, इथे चर्चा चालू आहे. सध्या फॉर्म भरणं चालू आहे आणि युतीबद्दल तिन्ही पक्ष हे सकारात्मक आहे.
परळी नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. महाविकास आघाडीत मुख्य घटक पक्ष असलेल्या काँग्रेसने आता स्वतंत्रपणे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेसचा आरोप आहे की धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली परळी नगर परिषदेतील गैरव्यवहार आम्ही वेळोवेळी उघडकीस आणला. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही आम्ही महाविकास आघाडीचा घटक म्हणून त्यांना साथ दिली, मात्र नगराध्यक्ष पदाबाबत आमच्याशी कोणतीही चर्चा केली गेली नाही, अशी नाराजीही काँग्रेसने व्यक्त केली. त्यामुळे काँग्रेस आता स्वतंत्रपणे परळी नगर परिषदेची निवडणूक लढवणार असून सोमवारी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार असल्याची माहिती काँग्रेसने दिली आहे.
नेमकं याची पार्श्वभूमी काय?
सर, परळी शहर काँग्रेस आहे, इथं 4 वर्षापासून संघर्ष करीत आहे. इथं धनंजय मुंडे जे आमचे आमदार आहेत, त्यांच्या नेतृत्वात जे नगर परिषद सुरू होती त्यातला भ्रष्टाचार, त्यांचा गैरव्यवहार याबाबत आम्ही वेळोवेळी त्यांचा विरोध आम्ही केलेला आहे. आणि त्या विरोध करताना लोकसभेची निवडणुकीत आम्ही राष्ट्रवादीचे शरद पवार गट यांचे उमेदवार यांचा पुढं येऊन काम केलं. कुणीही परळीत त्यांचे बूथ सांभाळू शकले नाही, पण काँग्रेस एकट्यानं त्यांचे पूर्ण 30 बूथ सांभाळून त्यांना काँग्रेसच्या जितक्या बूथवर होतं तितक्या बूथावर त्यांना आम्ही लीड मिळवून दिली. विधानसभेला हे सगळं फ्रंटवर येऊन काँग्रेसनंच काम केलं, पण नंतर त्यांचा एक ते मध्य काळात मग तेही मध्ये आले तर तेही काम केलं. पण शेवटच्या मतदानाच्या दिवशी जे काय गुंडगिरी आणि त्याच्यामुळे तो थोडासा विषय झाला. तरी आता जेव्हा नगर परिषदेची निवडणुकीचा विषय आला आहे तेव्हा नगराध्यक्षपद हा राष्ट्रवादी शरद पवार गट यांनाच पाहिजे असा त्यांचा आग्रह असल्याने आम्ही हे मतलब महाविकास आघाडी त्यांना सोडून इतर पक्षाचाच विचारमय करून आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दीपक देशमुख यांच्या प्रवेशाबद्दल काही तुम्हाला माहिती दिली होती का, किंवा ते निवडणूक लढणार आहेत नगराध्यक्ष याची माहिती तुम्हाला सांगितली होती का? त्याबद्दल तुमची भूमिका काय असणार आहे?
25 तारखेपासून आम्ही आघाडीची बैठक सुरू केली होती, कारण की आम्ही परळी शहरात काँग्रेसचा मोठा पक्ष असल्याने आम्ही त्यांना निमंत्रण देऊन आघाडीची आम्ही बोली सुरू केलं. त्यात 7 तारखेपर्यंत आमचं बोलणं झालं, तिथपर्यंत दीपक देशमुखचं नाव कुठेही नव्हतं. अचानक 11 तारखेला सकाळी 9 वाजता टीव्हीवरच आम्हाला पाहायला मिळालं की दीपक देशमुखचा यांचा प्रचार झाला आहे, म्हणजे प्रवेश झालेला आहे. आणि त्या प्रवेशानंतर आम्ही आमची भूमिका तत्काळ आम्ही स्पष्ट केली की आम्ही या ह्याच्यात आम्ही यांच्याबरोबर आम्ही निवडणूक पुढं लढू शकत नाही, आम्ही स्वतंत्र लढू.
आता तुम्ही अर्ज कधी भरणार आहेत निवडणूक नगराध्यक्ष पदाचा?
आम्ही सोमवारी आमचे जिल्हाध्यक्ष येणार आहेत, त्यांच्या समक्ष त्यांच्यासोबत आम्ही जाऊन फॉर्म भरणार आहेत.
तुमच्या आघाडीमध्ये कोणी कोणी आहे?
आमच्या आघाडीसाठी सर्वांना जे महाविकास आघाडीचे आहेत ते सर्वांना आमचे दरवाजे खुले आहेत. इवन राष्ट्रवादीलाही खुले आहेत, जर काँग्रेसचा अध्यक्षपद त्यांना मान्य असेल तर, नाहीतर त्यांना वगळून राष्ट्रवादी शरद पवार गट वगळून कोणी इतर जितके आमचे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्या सर्वांनाच आमचा दरवाजा खुला आहे.
नगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजत असतानाच सोलापूर जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीने शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का दिला आहे. करमाळा येथील शिवसेना नेते दिग्विजय बागल हे लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटस अधिक वेगाने सुरू असल्याचा गोरे यांचा दावा आहे.
उमेदवारांची यादी कधी होणार आहे आणि 12 पैकी किती ठिकाणी नगराध्यक्षपद कमळ चिन्हावर लढले जाणार आहे?
बहुतांश ठिकाणचे उमेदवार जवळजवळ निश्चित झालेले आहेत. काही नगरसेवकांचे उमेदवार फायनल होत आहेत आणि मी पक्ष म्हणून या जिल्ह्यातल्या 12च्या 12 ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे कमळ चिन्हावरचे असतील आणि त्यासोबत त्या त्या विभागामध्ये, त्या त्या गावामध्ये आम्ही स्थानिक पक्षांना काही सोबत घेऊन आघाडी आम्ही करू, परंतु नगराध्यक्ष हे चिन्हावर असतील.
भाजपच्या काही जुन्या
आणि साधारण हे तिकिटाचा जो विषय आहे, उमेदवारी डिक्लेअर करायचं साधारण 17 तारखेला सकाळपर्यंत सगळे उमेदवार डिक्लेअर होतील.
भाजपच्या काही जुन्या कार्यकर्त्यांनी मीटिंग घेतली होती, त्यांनी मागणी केलेली आहे की उमेदवारी मिळावी म्हणून. तर तसा काही विचार होणार आहे का? कारण इच्छुक खूप आहेत आणि काही वर्षानुवर्ष काम करणारे आहेत.
नाही, भारतीय जनता पक्षाचे जुने नवे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन निवडणूक करतील. ज्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील ते सगळे मिळून काम करतील. त्यामुळं जुन्या नव्याचा वाद या निवडणुकीत राहणार नाही.
आज करमाळ्यात शिंदे सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी उमेदवारासह राजीनामे दिलेले आहेत. आपल्याकडे यायचे
आता या संदर्भातली माहिती मी अजून घेतलेली नाही. कोणी राजीनामे दिले आणि कोणी
दिग्विजय बागल त्यांचे 55 शाखा प्रमुख आणि जवळपास 20,000 नोंदणी केलेली त्यांची सभा.
नाही. आपल्याला मी सांगतो की दिग्विजय बागल भारतीय जनता पक्षामध्ये येतील, त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होईल आणि ते भारतीय जनता पक्षासोबतच काम करतील.
पंढरपूर नगराध्यक्ष पदासाठी ऐन वेळेस उमेदवार बाहेरचा घेण्यात येईल अशी चर्चा आहे. खरं तर म्हणजे योग्य आहे का म्हणजे ही चर्चा?
म्हणजे मुळातच ही चर्चा, या अफवा कुठून येतात, तुम्हाला कुठून तुमचे सोर्स या बातम्या देतात मला माहिती नाही. भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहरामध्ये खूप सक्षम आहे. भारतीय जनता पक्षाकडे खूप सकस आणि सक्षम कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आयात उमेदवाराला उमेदवार देण्याचं कुठलं कारण नाही. भारतीय जनता पक्षाचा उमेदवारच या ठिकाणी निवडणूक लढवेल.
Thank you.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या राजकीय घडामोडी झाल्या आहेत. भारतीय जनता पार्टीला थेट रोखण्यासाठी अखेर शहर विकास आघाडीची स्थापना करण्यात आली. या आघाडीच्या उमेदवार म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली. एकीकडे वरिष्ठ नेत्यांनी शहर विकास आघाडीत भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेनेला न घेण्याचे स्पष्ट निर्देश दिले असतानाही संदेश पारकर यांनी याउलट भूमिका घेत शिंदे सेना, राष्ट्रवादीसह सर्व पक्षीयांना एकत्र यावे असे थेट आवाहन दिले आहे.
म्हणजे उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील, त्यांनी या शहर विकास आघाडीमध्ये भाजप आणि शिंदे गटाला आपण घेणार नाही, त्यांना या शहर विकास आघाडीमध्ये थारा देणार नाही असं देखील वक्तव्य केलं होतं.
खरं तर ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका आहेत. मी जी शहर विकास आघाडी करतोय हे काय महाराष्ट्रातलं काय नवीन उदाहरण नाही आहे. अशा अनेक आघाड्या सातत्यानं त्या ठिकाणी होत असतात. सगळ्या पक्षातल्या नेत्यांना, पक्षाच्या विचारधारेला विश्वासात घेऊन त्या त्या पक्षातल्या कर्तृत्वान उमेदवारांना उमेदवारी देऊन सगळ्या विचारांना सामावून घेण्याचा माझा एक प्रयत्न या निमित्तानं आहे. मी मगाशी म्हणालो की मी सगळ्याच राजकीय पक्षांना या ठिकाणी आवाहन करतोय की आपण या शहर विकास आघाडीमध्ये सामील व्हा. मी सगळ्याच पक्षांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, आपण यावं, पाठिंबा द्यावा. अनेक लोकांनी त्या ठिकाणी पक्ष सोडून नाही, मी सगळ्यांना सांगितलं, मी सांगितलं शिंदे सेनेनं यावं, भारतीय जनता पार्टीनं यावं, RSSनं यावं, RPIनं यावं, वंचित आघाडीनं यावं, भारिपनं यावं, काँग्रेसनं यावं, राष्ट्रवादी काँग्रेसनं यावं.
कोणाकोणाला पण आवाहन करतात ते कोण कोणते?
जे जे पक्षाचे विचार आहेत, ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी या ठिकाणी एका विचारधारेवर काम करतायत त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी या भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध, ही जी शहरामध्ये एक टोळी लोकांना लुबाडण्यासाठी, लुटण्यासाठी जी निर्माण झाली आहे, या टोळीच्या विरुद्ध जनतेनं त्या ठिकाणी जागरूक व्हावं आणि एक लोकशाहीच्या मतदानाच्या अधिकारातनं त्या ठिकाणी परिवर्तन करावं.
यासह या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया नवनवीन घडामोडींसह. तोपर्यंत आपण पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.